नमस्कार मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बाब समोर येत आहे की shivsena eknath shinde पक्षातर्फे विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्या विरोधात उच्च न्यायालयात केस दाखल केली असल्याचे समजत आहे. नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात ही केस दाखल केल्याचं समोर येत आहे. नार्वेकर यांनी काहीच दिवसांपूर्वी दोन्ही shivsena गटातील आमदारांना पात्र ठरवले होते आणि हीच बाब शिंदे गटाला खटकत आहे आणि त्यामुळे shivsena eknath shinde गटातर्फे उच्च न्यायालयात विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्या विरोधात केस दाखल केली आहे. आपण सर्वच जाणता की shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने देखील नार्वेकर यांच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. नार्वेकर यांनी घेतलेला निर्णय हा अमान्य असून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांची पायमल्ली करणार करणारा असल्याचे ठाकरे गटातर्फे या केसमध्ये नमूद आहे. तर दुसरीकडे shivsena eknath shinde गटातर्फे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील आमदारांना अपात्र का केले नाही अशी विचारणा केली आहे. त्यामुळे एकंदरीत नार्वेकर आता दोन्ही बाजूंनी अडकले आहेत. एकीकडे उच्च न्यायालय तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालय. आता येत्या काळात महाराष्ट्रातलं वातावरण आणखीन तापणार आहे. नक्की विजय कोणाचा होतो हे अजून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. तर दुसरीकडे तीनपैकी दोन निर्णय हे eknath shinde यांच्या बाजूने आहेत. एक इलेक्शन कमिशन आणि दुसरं विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट गटातील सर्व नेते, आमदार हे सर्वोच्च न्यायालयाकडे आस धरून आहेत. सर्वोच्च न्यायालय कुठला निर्णय देते याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलं आहे. तुर्तास आता eknath shinde गटातर्फे दाखल करण्यात आलेल्या या याचिकेमुळे भाजपा आणि shivsena eknath shinde गट यांच्यामध्ये काही दुरावा निर्माण होतोय का हे पाहणं देखील रंजक ठरणार आहे. कारण नार्वेकर यांना खासदारकीचं तिकीट भाजपातर्फे मिळणार होतं असं बोललं जात आहे. आता उच्च न्यायालयात केस दाखल केली असल्यामुळे नार्वेकर यांच्या खासदारकीच्या तिकिटावर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत.